नमस्कार, Amazing for Everything या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहोत खवा पोळी कशी बनवायची ते. अगदी चार ते पाच दिवस टिकणारी आणि एकदम खुसखुशीत, अगदी कडेपर्यंत सारण गेलेली, मऊ आणि पहिल्यांदा जर करत असाल तर अगदी न चुकणारी अशी खवा पोळी आहे. तर अगदी साधी सोपी रेसिपी आहे. ज्यांना पुरणपोळी करण्याची अवघड वाटते त्याच्यापेक्षा ही खवा पोळी एकदम सोपी आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे आपण पॅनमध्ये आता खवा भाजून घेणार आहोत. तर हा खवा दोनशे ग्राम आहे. तर खवा असा पिवळसर बघून घ्यायचा आहे. खवा चांगला पाहिजे तेव्हा पोळ्याही छान होतात आणि टेस्टी देखील होतात. तर हे बघा, खवा चांगला आहे, हा पिवळसर आहे. आणि खवा घेताना असा पिवळसरच बघून खवा घ्यायचा, म्हणजे तो खवा चांगला असतो. तर हे बघा, आता खवा पूर्ण असा मेल्ट झालेला आहे. तर चांगला खवा भाजून घ्यायचा आहे आपल्याला, म्हणजे पोळ्या देखील छान टिकतात. तर हे बघा, मी असा चार ते पाच मिनिट खवा चांगला भाजून घेतलाय. आता आपण गॅस बंद केलाय आणि परत मी याच्यावर गरम तव्यावर परत हलवून घेते. हे बघा, आता एका प्लेटमध्ये मी खवा काढून घेतलाय आणि चांगला असा खवा भाजलेला आहे. खवा भाजल्यावर चांगला थंड होऊ द्यायचा, मग त्याच्यामध्ये आपल्याला पिठी साखर घालून घ्यायची. तर आपल्या आवडीनुसार घालायचे, कमी जास्त गोड. तर मी जेवढ्याच खवा तेवढी साखर घातली, म्हणजे पोळ्या चांगल्या गोड होतात. विलायची पूड घातली एक चमचाभर. हे बघा, खव्यात साखर पूर्ण मिक्स करून घेतली. सारण ही मस्त तयार झालेलं आहे. अगोदरच साखर घातली खवा भाजताना तर सारण चिकट होतं. इथे बघा, आता आपण पीठ मळून घेतले आणि आपण जसं पोळ्यांना पीठ मळतो, म्हणजे पुरणपोळीला पीठ मिळतो त्या प्रकारे पीठ मळून घेतले मी. आता इथे आपण एक वाटी तयार करून घेतोय पिठाची आणि त्यामध्ये सारण भरून ज्या प्रकारे आपण पुरणाच्या पोळीचा उंडा करतो त्याच प्रकारे हाही उंडा करून घ्यायचा आहे. आणि थोडंसं हातावर दाबून मग पिठामध्ये बुडवून याला थोडंसं हाताने असं दाबून घ्यायचं आहे, म्हणजे सारण कडेपर्यंत जातं. तर आपण ज्या प्रकारे पुरणपोळी लाटतो त्याच प्रकारे आपण ही खव्याची पोळी लाटून घेतलेली आहे. तर हे बघा, मस्त सगळीकडे सारण गेलेलं आहे आणि पोळी ही आपली लाटून तयार झालेली आहे. हे बघा, ज्या प्रकारे पुरणपोळीचं पुरण दिसतं तसंच खवा दिसतोय, सगळीकडे गेलेला आहे कडेपर्यंत. आता ही पोळी आपण भाजून घेणार आहोत. तवा गरम करत ठेवला होता. तर आता खरपूस अशी पोळी भाजून घ्यायची. तर हे बघा, एका साईडनी पलटून घेतली मी, आता दुसऱ्या साईडने आपण पलटून घेतोय. दुसऱ्याही साईडने आपण आता याला वरतून तूप लावून घेतोय.
हे बघा, मस्त पोळी भाजलेली आहे आणि छान टम्म फुगली अशी. तर याच प्रकारे आता आपण सगळ्या पोळ्या करून घेणार आहोत. अगदी खुसखुशीत आणि करायला सोपीच आहे. तर दुसरी ही पोळी आपण लाटून घेतली आणि तव्यावर घालून घेतली. हे बघा, दुसरी ही पोळी चांगली फुगते. आता वरून मी तूप लावून घेते याला. हे बघा, दुसरी ही पोळी आपली तयार आहे. याच प्रकारे मी सगळ्या अशा पोळ्या करून घेतलेल्या आहेत. हे बघा, अशा पोळ्या करून घेतलेल्या आहेत आणि मी तुम्हाला पोळी अशी काढून दाखवते की पूर्ण कडेपर्यंत सारण गेलेलं आहे आणि मस्त खुसखुशीत अशा पोळ्या तयार झालेल्या आहेत. व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि Amazing for Everything या चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.